सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भाऊसाहेब महाडिक यांनी मैदानी स्पर्धेत पटकावले दुहेरी पदक, राष्ट्रीय स्पर्धेची निवड. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. एंजल हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे क्रीडा विभाग प्रमुख भाऊसाहेब महाडिक यांनी राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेत दुहेरी पदक पटकावून ओडिसा येथील भुवनेश्वर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. मास्टर गेम असोसिएशन आयोजित मीनाताई ठाकरे स्टेडियम, नाशिक या ठिकाणी दिनांक 14 आणि 15 डिसेंबर रोजी राज्यस्तरीय स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत राज्यातील हजारो खेळाडू उपस्थित होते. या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेत बांबू उडी या प्रकारामध्ये 1.45 मीटर उडी मारून प्रथम क्रमांक पटकावला आणि उंच उडी या प्रकारात 1.15 मीटर उडी मारून तृतीय क्रमांक पटकावला. ओरिसा राज्यातील भुवनेश्वर या ठिकाणी दिनांक 7 ते 9 मार्च 2025 मध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. Angel high school junior college येथे क्रीडा प्रमुख भाऊसाहेब महाडिक हे क्रीडा शिक्षक म्हणून 25 वर्षे कार्यरत असून उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांनी घडवलेले अनेक खेळाडू जिल्हास्तरीय, विभाग स्तरावरील आणि राष्ट्रीय स्तरीय स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत आहेत. राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेत नियोजन आणि आयोजन मास्टर गेम असोसिएशनचे सचिव बाळू चव्हाण, असोसिएशनचे सचिव आंतरराष्ट्रीय खेळाडू महेंद्र बाजारे, सहसचिव प्रभाकर दुबे, आंतरराष्ट्रीय खेळाडू विजेते धनंजय मदने, सहसचिव संतोष पवार, पोलीस दल, आयकर विभागाचे माजी अधिकारी सुजित बडदे आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू सय्यद अली दल यांनी केले. पदक विजेते भाऊसाहेब महाडिक यांचे जिल्हा क्रीडा अधिकारी महादेव कसगावडे, सहाय्यक तालुका क्रीडा अधिकारी दादासाहेब देवकाते, तालुका क्रीडा अधिकारी शिवाजी कोळी, तालुका क्रीडा प्रकाश मोहरे आणि ओम एज्युकेशन सोसायटीचे सचिव सचिन अग्निहोत्री, संचालक अविनाश शेलूकर, संचालिका इराणी मॅडम, एंजल हायस्कूलचे प्राचार्य शमशाद कोतवाल, एंजल इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य खुशबू सिंग आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष अभिनंदन केले.